जामखेड शहरातील व्यापारी, दुकानदार, कामगार आणि बँक कर्मचारी यांना एकाच वेळी सावध करून सूचना देण्याच्या ग्रामसुरक्षा दलाच्या आपत्कालीन यंत्रणेचे प्रात्यक्षिक जामखेड शहरात जामखेड पोलिसांच्या वतीनं घेण्यात आलं.
जामखेड शहरातील वैभव ज्वेलर्स या नगर रोडवरील दुकानात पिस्तूलचा धाक दाखवून दोन इसमांनी 50 तोळे दागिने चोरून बीड रोडने दुचाकीवरून पळाले. त्यावेळी दुकानाचे मालक अंबिल वादे दुकानात एकटेच असल्यानं चोराला विरोध करू शकले नाही, पण त्यांनी पोलिसांच्या वतीनं मिळालेल्या आपत्कालीन टोल फ्री नंबर 1800 2703600 या नंबरवर कॉल करून सर्व बाजारपेठेला सावध केलं. त्यांचा हा कॉल ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातून शहरातील 1500 व्यापारी, दुकानदार, कामगार आणि कर्मचारी त्याचबरोबर पोलीस यंत्रणेला काही क्षणातच मिळाला आणि दरोड्याची माहिती मिळाल्यानं पोलिसांसह प्रत्येकाने सावधानता घेत चोराचा माग घेतला असता संबंधित चोर बीड चौकातून बीडच्या दिशेने जात असल्याचं शहरातील कुंडल राळेभात यांना दिसल्यानं त्यांनी पुन्हा तीच प्रक्रिया राबवत टोल फ्री क्रमांकावर कॉल केल्यानं साधारण कॉल जोडणीतील 200 इसम आणि 15 ते 20 पोलीस कर्मचाऱ्यांना काही क्षणातच चोराची माहिती मिळाल्यानं तात्काळ पोलीस सूत्रांनी हालचाल करून बीड रोडवरील साकत फाटा या ठिकाणी दोन चोरास जेरबंद केलं. तर हा सर्व प्रकार जामखेड पोलीस यंत्रणेनं प्रात्यक्षिक म्हणून केला असल्याचं कळल्यानंतर सर्वांनी पोलीस यंत्रणेचे आभार मानत पुढेही आम्ही सर्वजण आपल्या सोबत राहू याची ग्वाही दिली. ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक DK Gorde आणि पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
ग्रामसुरक्षा यंत्रणेची जी काही आपण आज डेमो या ठिकाणी घेण्यात आला, त्याच्या पाठीमागचा सर्वात महत्त्वाचा उद्देश कोणतीही नैसर्गिक आपत्ती, चोरी, इतर महत्त्वाच्या ज्या काही घटना आहेत त्या घटनांवरती आळा बसावा आणि ताबडतोब जे काही गुन्हेगार आहेत ते पकडले जावेत या अनुषंगानं ही राबवण्यात आली. ही संकल्पना जी आहे ही आपले मागच्या वर्षी आहुजा वाईन्सच्यावरती जो काही त्यांचे जे पैसे पळून नेले होते 5.5 लाख रुपये, तेव्हापासून सर्व जामखेड शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी, व्यवसाय बंधूंनी याच्यामध्ये सहभागी होण्याची इच्छा प्रदर्शित केली होती आणि त्या अनुषंगाने आजचा हा डेमो घेण्यात आला आहे. आजच्या डेमोचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की सुमारे 1500 व्यावसायिक आणि व्यापारी बंधूंना एकाच वेळेस याचे ते कॉल गेलेत आणि सर्वच्या सर्व ज्यांना हे कॉल गेलेत सर्वच्या सर्व लोक रस्त्यावरती आलेत आणि रस्त्यावरती येऊन साधारणतः एक 25 ते 27 मिनिटामध्ये जे चोर आहेत ते चोर ताबडतोब पकडून आणि घटनास्थळावरती आणण्यात आले आणि ह्याचं सर्वांनी ॲप्रिशिएशन केलेलं आहे. मी सर्व जामखेड शहरातील सर्व व्यापारी आणि व्यावसायिक बंधूंना विनंती करतो की त्या आपण सर्वांनी या योजनेमध्ये सहभागी व्हावं, ज्या योगे ज्या काही भविष्यामध्ये ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्या घटना आपल्याला टाळता येतील आणि एक संघपणे आपल्याला जामखेड शहर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखता येईल.
इथे जामखेड शहरामध्ये घेण्यात आलं. ग्राम सुरक्षा यंत्रणेचा वापर प्रत्यक्षात चोरी दरोड्याच्या घटनांमध्ये कसा करायचा या पद्धतीचं प्रात्यक्षिक आज जामखेड पोलीस स्टेशनच्या वतीनं जामखेड शहरामध्ये आयोजित करण्यात आलं. त्यामध्ये 1500 व्यापाऱ्यांनी सहभाग नोंदवला. चोरी झाल्याबरोबर गेलेला कॉल आणि 1,500 व्यापारी सतर्क जे झाले ते सगळं जामखेड शहराने अनुभवलं. ग्राम सुरक्षा यंत्रणेचा भविष्यामध्ये अशाच पद्धतीने जलद गतीने जर वापर केला तर जामखेड शहर चोरी दरोडा मुक्त होईल आणि एक भयमुक्त वातावरण इथल्या व्यापाऱ्यांना अनुभवायला मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
ज्यावेळेस इथून निघल्यानंतर बॅग रॉबरी करून ज्यावेळेस आम्ही निघलो त्यावेळेस बीड रोडने जात असताना सर्व लोक आहेत ते पूर्णपणे अलर्ट असलेले आम्हाला दिसले. सर्वजण आमच्याकडे, सर्वांच्या नजर आमच्याकडे होत्या. आणि नंतर ज्यावेळेस आम्ही साखर फाट्यापर्यंत पोहोचलो तिथं एक 50 ते 60 लोक जमले होते आणि आमचे पोलीस स्टेशनचे 4 ते 5 कर्मचारी जाऊन थांबलेले होते आम्हाला पकडण्यासाठी. तर तिथं गेल्यानंतर आम्ही पुन्हा तिथे गेल्यानंतर पळण्याचा प्रयत्न केला तर तिथलं हॉटेलचे वगैरे जे कामगार होते, मालक होते, ते सर्वजण दगड घेऊन आमच्या पाठीमागे पळत होते. हे मी अनुभव घेतला स्वतः. आणि आम्हाला तिथे गेल्यानंतर आमच्या पोलिसांनी पकडलं. नंतर संजू काका आले, त्यांनी तर आम्हाला.
प्रतिनिधी नंदू परदेशीसह दत्तराज पवार, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.